नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते आणि AbhivachanAratiche या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मग कशी झाली दिवाळी? छान झाली ना? त्या दिवाळीच्याच निमित्ताने, लक्ष्मीपूजनाच्या निमा-, निमित्ताने डॉक्टर शिल्पा जोशी क्षीरसागर यांनी लिहिलेली एक सुरेख कथा मी आज तुमच्यासमोर सादर करत आहे. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, जर आजची कथा आवडली, व्हिडिओ आवडला तर जरूर एक छोटासा like कथेला जरूर द्या. यूट्यूबच्या चॅनेलवरती लाईकचं बटन आहे ते प्रेस करा आणि यूट्यूबच्याच comment सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्यांची ही कथा मला खूपच आवडली आणि म्हणून मी तुमच्यासमोर सादर करायचं ठरवलं. तर जर चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब देखील करा किंवा काही कारणाने सबस्क्राईब करायचं राहिलं असलं तर आज जरूर सबस्क्राईब करा. तर आपण ऐकूया. कथेचं शीर्षक आहे पैशाचं डाएट आणि लेखिका आहेत डॉक्टर शिल्पा जोशी क्षीरसागर. पैशाचं डाएट. रिया, लक्षात आहे ना, उद्या लक्ष्मीपूजन आहे तर पैसे खर्च करायचे नाही. तुला काही हवं असेल तर आजच आणून ठेव, आईनी दम दिला. हो ग बाई, किती वेळा सांगशील? मला ना हा फंडाच कळला नाही अजिबात. काय म्हणे पैसे खर्च करायचे नाही. ठीक आहे, जाऊ दे, एक दिवसाने काही फरक नाही पडत. दरवर्षी लक्ष्मीपूजनाला आपलं हेच असतं, रिया चिडून म्हणाली. दुसऱ्या दिवशी सकाळी अभ्यंग स्नान झालं आणि रियाच्या लक्षात आलं, शिट यार, मॉइश्चरायझर संपलंय, काल आणता आणता विसरलो आपण. आता पैसे मागितले तर ही आई कटकट करेल, म्हणून मग ती गप्पच बसली. थंडी सुरू झाली नेमकी, आता मेकअप करायचा. बरं, आईचा ब्रँड काही मला सूट होत नाही, पण नकोच, आई खवळेल चांगलीच. एक दिवस आता ऍडजस्ट करावंच लागेल. करता काय? रिया, ए रिया, हे फराळाचं नेऊन दे ग आत्याकडे. पटकन जा आणि पटकन ये, आणि कुठे पैसे खर्च करू नको बरं, आईनी तिला पिटाळलं. ओ, खाली येऊन रियानी चावीनी तिची टू व्हीलर सुरू केली आणि बघते तर काय, पेट्रोलचा काटा आज माझी दिवाळीची सुट्टी आहे असं म्हणत शून्यावरून पुढेच सरकेना. रियाला समजलं, पेट्रोल भरलं नाही. उद्या भरू उद्या भरू म्हणत तीन दिवस झाले आपण गाडी तशीच दामटवतोय. आता आली का पंचायत?
आईने काही पैसे दिले नाहीयेत. बरं, गुगल पे करून पैसे भरायचे म्हणजे हिला मेसेज जाणार, म्हणजे परत आरडाओरडा. जाऊ दे, पायीच जाते आत्याकडे, तरी बरं जरा जवळ राहते ती. छा, ही मात्र माझीच चूक अशी मनातल्या मनात रियानी आपल्या चुकीची कबुली मात्र दिली. मग आत्याकडे डबा देऊन दमून आलेल्या रियाला तिच्या मैत्रिणी खालीच भेटल्या. एका ऑनलाईन शॉपिंग ॲपवर सेल चालू होता. कुर्ती, जीन्स, टॉप एकदम स्वस्त होते, पण फक्त एकच दिवसासाठी. खरं तर आत्ताच सगळ्यांची दिवाळीची खरेदी झाली होती, पण सगळ्यांना खरेदी करताना बघून रियाला काही मोह आवरेना. तिने न राहून शेवटी आईला फोन केला. ए आई, दोनच टॉप घेते ना प्लीज, करू ऑर्डर? आई पलीकडून उत्तरली, आज नाही, आज खर्च करायचा नाही. रिया जाम वैतागली. तणतणतच घरी परतली. दिवसभर धुसफुसणाऱ्या रियाला कधी नेलपेंट आणायचं राहिलेलं आठवत होतं, तर कधी अर्धवट राहिलेल्या डेकोरेशनसाठी आरसे आणायचं विसरल्याचं आठवत होतं. चिडल्यावर एरवी कॅडबरी खाऊन राग शांत करणाऱ्या रियाला आज तेही करता येत नव्हतं. काय करणार, सगळ्या गोष्टी नंतरच आठवत होत्या. संध्याकाळी मनासारखी नाहीच झाली तिची तयारी, पण तरी सुद्धा मग चांगले कपडे घालून ती आपली पूजेसाठी तयार झाली. पूजा सुरू असतानाच कामवाली सरू मावशी रडत रडत आली. ताई, अहो पोरीला आठवा कालच लागलाय, पोटात दुखतं या, म्हणून दवाखान्यात नेली तर डॉक्टर म्हणाले पिशवीचं तोंड उघडले, डिलिव्हरी होईल, बाळाला काचपेटी लागेल म्हणे. अहो दिस भरले नाहीत ना, म्हणून कसं करावं, थोडा ऍडव्हान्स द्याल का हो, लई उपकार होतील. दिवाळी दिली हाय तुम्ही, पण आता हे अचानक आले हो, बघावं ताई, जमलं तर द्या ना. सरू मावशीनी अगदी हात जोडले. मग आई उठली, कपाटातून तीन हजार आणून तिच्या हातावर टेकवले. तिला हळदी कुंकू लावलं, ओटी भरली आणि शिवाय अजून लागले तर सांग असं म्हणत आश्वस्त केलं. हे सगळं रिया बघत होतीच आणि हे सगळं बघून ती चिडलीच. आता आता गेली ना लक्ष्मी घराबाहेर, नियम काय फक्त आम्हालाच का, आम्ही लहान आहोत म्हणून. तिने मनातली आग ओकलीच. मग.
आईनी रियाला जवळ बसवलं. रिया, तुम्ही कसं वजन कमी करावं, हलकं वाटावं म्हणून डाएट करता की नाही, तसं हे आज पैशाचं डाएट असतं. यामागे दोन उद्देश. एक तर प्लॅनिंग शिकणं, आपल्याला काय काय लागणार हा विचार, हे नियोजन आधीच केलं ना तर ऐनवेळी धावपळ होत नाही. गाडीत पेट्रोल नसल्यामुळे तू पायी गेलीस हे मी बघितलं गॅलरीतून. वेळेवर गोष्टी न केल्याने त्या इमर्जन्सी होतात आणि मग आपल्यालाच त्रास होतो, हो की नाही? बरं, दुसरा उद्देश म्हणजे संयम. कधी कधी काही वस्तू आपण उगाचच घेतो, गरज नसतानाही. आता हेच बघ ना, एवढी खरेदी झाली आपली तरी सेल लागला म्हणून आणखी खरेदी करायची का? अगं, ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी असते ती, आपण नाही बळी पडायचं. आता बघ, शांतपणे वेळ घेऊन जर विचार केला ना तर तुला सुद्धा उद्या वाटेल की गरजच नाहीये या एक्स्ट्रा टॉपची, हो की नाही? रियानी होकारदर्शक मान हलवली तरी तिच्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह आईने ओळखलं होतं. आई पुढे म्हणाली, रिया, देव ही भक्ती असावी, भीती नाही. कोणी पाहिले ग देवाला? काही चांगल्या सवयी अंगीभूत व्हाव्या म्हणून बऱ्याच गोष्टींना देवाचं नाव देण्यात आलं, पण म्हणून ती अंधश्रद्धा होऊ नये ही काळजी आपणच घ्यायची. आज सरूच्या पोरीतला माणसातला देव जर मी नाही ओळखू शकले आणि तिला तिचं बाळ वाचवण्यासाठी नाही मदत करू शकले तर खरा देव अस्तित्वात असेल जरी सुद्धा तरी पण तो मला माफ करेल का? तीच आज लक्ष्मी बनून पूजेच्या वेळी आली आणि तिची तृप्तता झाली म्हणून जाताना तोंडभर आशीर्वाद देऊन गेली. अगं, स्वतःला शिस्त लावत माणसातला देव शोधायचा आणि तो सापडला की ती ज्योत पुढे पुढे न्यायची. हीच तर दीपावली. आता नाहीच ना रुसली बाळा आईवर? आईने विचारलं. आली दिवाळी आणि कळली दिवाळी असं म्हणत रियानी आईला मिठी मारली आणि पूजेतली लक्ष्मीची प्रतिमा समाधानाने हसली. धन्यवाद. कथा कशी वाटली ते जरूर comment बॉक्समध्ये कळवा.